राणा गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. पण तरीही गोकुळी, पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी तो मुकुंद होता. तरी गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी तो मुकुंद जन्माला येणार होता, कृष्ण जन्माला त्या कंसाचा काळ जन्माला येणार होता, म्हणून म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतरच्या लीला, त्याच्यानंतरच्या अनेक लीला मी बुवांना ऐकवल्या होत्या निश्चितपणे, पण ते रागवतात माझ्यावर. बुवा तुम्ही म्हणतात मला नंगडाच का म्हणताव, नंगडाच का म्हणताव, नंगडाच का म्हणताव, म्हणजे गवळणी तुम्ही नंगडाच का म्हणताव बुवा ना. मी म्हटलो नाही, पण त्यांचं म्हणणं असं, नंगडाच का, कृष्णाला का नाही बोलत, नंगड्यालाच का सारखं सारखं म्हणताव. म्हणून आज मी नंगडा बुवांना बोलणारच नाही, बोलणारच नाही, मी आज कृष्णालाच बोलणार. ऐका म्हणायचं आहे गवळण. रंगाने काळा जरी दिसतो हा भोळा, रंगाने काळा जरी दिसतो हा भोळा, त्या श्रीकृष्णाने पळविला माझा लोण्याचा गोळा. मग सांगा या चोरी, सांगा या चोरी झाल्या गवळणी गोळा. माता सांभाळा गोट्या पोरानो, आली म्हातारी पळा. मग त्या म्हाताऱ्या मावशीनं तक्रार केली जाऊन नंद आणि यशोदेशी की कृष्ण तुझा खोड्या करतोय. आणि मग पोरींनी विचार केलाय की ह्याला अद्दल घडवायची असा विचार केलेला आहे. मावशी सांगते नंद यशोदेला, काय सांगते ऐका. चारलाच तेव्हा वरती लाव.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, कोण उभी आहे? राखण करते मीरावजी. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, माहिती आहे ना? नाही ना, तुमची मीटिंग आज होऊन जाऊ द्या, थांबा आम्ही थांबतो 5 मिनिटं. तुमची काय मीटिंग आहे ना मगाचपासून आम्ही बघतोय आल्यापासून, तुमच्या 4-5 जणांची मीटिंग होऊन जाऊ द्या. बरं बरं, नाही don't disturb me. ऐका ना, म्हणजे विषय कसा चाललाय बघा ना. ठीक आहे, अहो ऐका ना, मग ते जास्त येण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, ते 200चे 500 कसे होतील याचा विचार मी करतोय ना. Don't disturb me. ऐका, मग गवळ्याच्या पोरींनी विचार केला, फक्त विचार केला. गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते नंदा यशोदे तुला, त्याला अडवायचा. पोरींनी सगळ्यांनी, मावशी सांगते, गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते नंदा यशोदे तुला, याला अडवायचा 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 अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसलान चांगलाच बडवायचा. अडवायचा कशानं? नशीब. पोराला धरून अडवायचा. गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते यशोदे तुला नंदा. अहो गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते नंदा मी तुला, अडवायचा याला अडवायचा, आज हो अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळा चांगलाच बडवायचा. अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळा चांगलाच बडवायचा.
पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा, अडवायचा. पोराला धरून चांगलाच बडवायचा.
गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते यशोदे तुला. गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते नंदा मी तुला, याला अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा. अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळा चांगलाच बडवायचा.
पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा, याला अडवायचा. पोराला धरून चांगलाच मुसळाला बडवायचा.
अडवून वाट फोडी तो माठ, अडवून वाट फोडी तो माठ, करतो हा मस्करी ग,
करतो हा मस्करी ग, करतो हा मस्करी ग,
अडवून वाट फोडी तो माठ, करतो हा मस्करी ग,
करतो हा मस्करी ग, करतो हा मस्करी ग.
गाडी वेणीची बांधली गाठ, गाडी वेणीची गाठ बांधली, रीत नाही ही बरी ग,
रीत नाही बरी ग, रीत नाही बरी ग.
जाता बाजारी मथुरेला उगाच छळतो राधिकेला, जाता बाजारी मथुरेला उगाच छळतो राधिकेला, चिडवायचा तिला चिडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा, अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा.
अडवायचा या पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा, अडवायचा पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा.
काल दुपारी बांधून ठेवले माठ हे शिंक्यावरी हो,
माट हे शिंक्यावरी हो, माट हे शिंक्यावरी हो,
मध्यान राती जमून पोर करतो हा घुसखोरी हो,
करतो हा घुसखोरी हो, करतो हा घुसखोरी हो.
लपून आमची साडी चोळी नेऊन ठेवतो कलमावरी, लपून आमची साडी चोळी नेऊन ठेवतो कलमावरी, दडवायचा गडी दडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा, याला अडवायचा, तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा.
अडवायचा तुझ्या पोराला धरून चांगलाच बडवायचा, अडवायचा तुझ्या पोराला धरून मुसळाला चांगलाच बडवायचा.
अरे गवळ्याच्या पोरींना विचार केला, सांगून ठेवते यशोदे तुला, गवळ्याच्या पोरींनी विचार केला, सांगून ठेवते नंदा तुला, अडवायचा तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा, अडवायचा तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा, अडवायचा तुझ्या पोराला धरून मुसळान चांगलाच बडवायचा, अडवायचा
तुझ्या पोराला धरून
मुसळा चांगलाच वाढवायचा. कसा मुसळा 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 विषय आहे विषय. हा बुवा देतील उत्तर. मी असे गवळणी गात नाही, तरी सुद्धा आज सगळ्यांनी सांगितलं, आमच्या मंडळाने सुद्धा, बुवा कार्यक्रमात रंगत आली पाहिजे, गरमीचे दिवस आहे, आंब्याचा सीझन चालू आहे म्हणतात. तर म्हटलं जरा काहीतरी करू. आता बुवा करतील आल्यावर, आहे ना, बुवा शिंगा हलवतील, बुवाने शिंगा हलवली तर दुसऱ्या बारीला गाताडी सकट मी हलवीन, काळजी नाही करायची. सचिन बुवा म्हणतात मला, हमारा गाटा पाणी भी नाही मागता, त्यांना माहिती नसत. ते आता राजापुरात इकडं नवीन नवीन बुवा चांगले आहेत, मस्तच आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही, पण इकडं बैल ह्याला कोणी टाप टेकाय नाही ना. हा आमच्याशी रेडा टापच नाही टेकत तिकडे आल्यावर. म्हणून म्हणतोय असे लय रेडे गेले, असे लय बैल गेले, लय बघितले आम्ही. म्हणून म्हणतोय मोठेपणा नाही सांगत आहे, बुवा चांगलेच आहेत आणि चांगले असल्यामुळं ते अभ्यासू आहेत आणि चांगलं मला उत्तर देतील या गवळणीचं माझ्या निश्चितपणे. म्हणून बक्षीस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब.